नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांच्या आवडीच्या असतात. काही मालिकांची कथा प्रेक्षकांना आवडते तर काही मालिकेतील कलाकार प्रेक्षकांचं मन जिंकून घेतात. हे कलाकार आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर आपली छाप पाडतात. त्यामुळे प्रेक्षकही त्या कलाकाराशी जोडलेले राहतात. मात्र हे कलाकार मालिका सोडून गेले तर त्याचा मोठा फटका त्या मालिकेला बसतो. काही दिवसांपूर्वी स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुख्य अभिनेत्रीने तेजश्री प्रधान हिने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता तिच्या पाठोपाठ झी मराठीवरील अभिनेत्रीने देखील मालिकेला रामराम ठोकला आहे. तेजश्रीने प्रेमाची गोष्ट सोडल्याचा मालिकेला मोठा फटका बसला होता. आता झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेतील मुख्य अभिनेत्री दिशा परदेशी हिने देखील मालिकेचा निरोप घेतला आहे. ती मालिकेत तुळजा हे पात्र साकारत होती. लहानपणापासून सूर्याचं तुळजावर प्रेम असतं, मात्र तुळजाला याची जाणीव नसते. मात्र नंतर मालिकेत ट्विस्ट येतो आणि तुळजा आणि सूर्याचं लग्न होतं. 7-8 महिने ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मात्र आता जुनी तुळजा प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. दिशा काही मेडिकल कारणामुळे या मालिकेचा निरोप घेणार आहे. मालिकेत दिशा ही तुळजा म्हणून दिसत होती, मात्र आता या मालिकेत नवीन तुळजा पाहायला मिळणार आहे. अभिनेत्री मृण्मयी ही तुळजाच्या भूमिकेत दिसणार आहे. मृण्मयी हिने यापूर्वी सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत भूमिका साकारली होती. या भूमिकेत ती जयदीप आणि गौरी यांची मुलगी दाखवण्यात आली होती. आता लाखात एक आमचा दादा मालिकेत मृण्मयीची एंट्री केव्हा होणार, प्रेक्षक याला कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.